काव्या, जरा ते कपडे दे ना.
हा थांब देते.
अगं काव्या, त्या बेसिंग मध्ये किती भांडी पडली आहे, ती तरी घास कमीत कमी.
घासते बरं.
अगं भांडी नाही तर नाही, कचरा तरी काढ काव्या. एकही काम करणार नाहीयेस का घरातलं तू? काय झालं?
तुला माहिती आहे ना मला घरच्या कामाचा ट्रॉमा, माझं नाही होत. मी तुला बोलले होते मला खूप त्रास होत, मला नाही जमत. तर मम्मी पप्पा पण नाही सांगत मला काय काम नाही जमत, मला ट्रॉमा आहे.
ट्रॉमा ट्रॉमा ट्रॉमा, बस झाला तुझा ड्रामा.
आ दादू, अरे यार प्लीज ना, मला खूप कंटाळा आलाय.
चल गपचूप काम कर. नाही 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 नाही, काहीतरी काम करावंच लागणार.
मी नाही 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 मी नाही.
चल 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 चल. Shivay Megha Films निर्मित दोन अंकी नाटक प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाला हवं असणार एक नातं असंही तुमच्या जवळच्या नाट्यगृहात.